आपण बघू शकता इथे लिहिलेलं आहे इको फ्रेंडली गणपती. तर खूप सुंदर असा एक सेटअप केलेला आहे आपण,
हो, मानाच्या मूर्त्या आहेत त्या आपल्या 12 इंचापासून ते 21 इंचापर्यंत आहेत. पूर्ण कलरिंग इकडे होतं आणि जेव्हा कलरिंगचं काम आणि यावेळेस ही थोडी युनिक केली आहे.
राईट. म्हणजे याच्यात साईजेसही भेटेल आपल्याला. ओके. आणि आमच्या पुण्यातील प्रसिद्ध कला आणि एवढी सुंदर कलरिंग अँड फिनिशिंग आहे यांची. दगडूशेठ गणपती, नवसाचा गणपती, हुतात्मा बाबू मंडळ, दगडूशेठ हलवाई. ओके, समोर पण बघू शकता मोर. PUNE GANESHUTSAV आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आलो आहोत SK art, जे की केशवनगर कुंभारवाडा पुणे येथे आहे. आणि आपण बघू शकता इथे लिहिलेलं आहे इको फ्रेंडली गणपती. संपूर्ण इको फ्रेंडली गणपतींचा हा कारखाना आहे आणि पुण्यातील सर्वात मोठे होलसेलर आहेत. इथे खूप साऱ्या मूर्त्या असतात. जर तुम्हाला बिझनेस करायचा आहे किंवा मग होलसेल गणपती बाप्पांच्या मूर्तींचा स्टॉल टाकायचा आहे तर ह्या बेस्ट ऑप्शन आहे. आपल्यासोबत स्वप्नील आहे. स्वप्नील नमस्कार, कसे आहेत?
नमस्कार, SK arts केशवनगरमध्ये आपलं स्वागत आहे.
तर स्वप्नील, मी बघतोय दरवर्षी आपला कारखाना एक लेवल वरती चाललाय. आता जसं मी बघतोय खूप सुंदर असा एक सेटअप केलेला आहे आपण.
हो
तर आपला स्पेशली इको फ्रेंडली ना,
हो, स्पेशली इको फ्रेंडली,
म्हणजे आपल्याकडे स्पेशल इको फ्रेंडली गणपतीच मिळणार.
फक्त इको फ्रेंडलीच.
तर किती मूर्त्या असतात आपल्याकडे दरवर्षी चालू?
साधारण 4 ते 5 हजार मूर्त्या असतात आणि होलसेल आणि रिटेल दोन्ही पण आहे.
ओके. आणि मोस्टली आपलं होलसेल आहे का कसलं आहे म्हणजे? ओके.
हो.
तर ह्या वर्षी आता किती मूर्त्या असणार साधारणतः आपल्याकडे?
ह्या वर्षी 4 ते 5 हजार मूर्त्या आहेत आपल्याकडे.
ओके.
हो हो,
आणि हा आपला डिस्प्ले लावला आहे संपूर्ण. तर किती इंचापासून किती फुटांपर्यंत मूर्त्या आहेत?
आपल्याकडे 6 इंचापासून ते 3 फुटापर्यंत मूर्त्या आहेत.
ओके
आणि ह्यावेळेशी आकर्षण म्हणजे आपलं पुण्यातल्या ज्या 5 मानाच्या मूर्त्या आहेत त्या आपल्या 12 इंचापासून ते 21 इंचापर्यंत आहेत.
ओके
हां, आणि होलसेलिंगसाठी जसं आम्ही असे नंबर लावलेत, म्हणजे होलसेल व्यापाऱ्यांना जसं इझी पडेल, इझी वे.
ओके ओके, राईट.
हां, आणि त्याच्यानंतर ना की 21 इंच जे तुम्ही बघू शकता हे मानाच्या मूर्त्या आहेत.
म्हणजे हां, राईट.
हो
पण आता स्वप्नील, आपण हे संपूर्ण मूर्त तर बघणार आहोत, राईट?
हो हो.
तर आपल्या इकडे जर आता होलसेलला समजा काय स्टॉलसाठी वगैरे मूर्त्या हव्या असतील तर कधी संपर्क साधावा त्यांनी?
साधारण त्यांनी एक मार्च एप्रिलमध्ये, हां मार्च एप्रिलमध्ये, हो 12 महिने चालू असतं पूर्ण पूर्ण.
ओके. आणि आपलं हे 12 महिने चालू असतो सगळं, आपलं इकडेच काम होतं. ओके. मग ते हे कुठे चालतं, म्हणजे याचं कलरिंग वगैरे कुठे चालतं?
हां, ह्याचं कलरिंग वगैरे सगळं बॅक साईडला चालतं.
ओके.
हो, तुम्ही बघू शकता.
म्हणजे आपल्या इकडेच सेटअप बघायचं असेल तर येऊ शकता डायरेक्ट.
हां, पूर्ण म्हणजे हे तर पूर्ण आपलं कलरिंग वगैरे चालतं आतमध्ये.
ओके. तर बघू शकता मित्रांनो, इकडे कलरिंग वगैरे सुरू आहे आता. म्हणजे संपूर्ण कलरिंग इकडे होतं,
हो, संपूर्ण कलरिंग इकडे होतं.
राईट?
आणि जेव्हा कलरिंगचं काम नसतं त्यावेळेस मॅन्युफॅक्चरिंग चालू असतं.
ओके ओके, ते इथं होतं, मोल्ड वगैरे सगळं इकडे.
हो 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 हो.
ओके. तर बघू शकता इथे मित्रांनो कलरिंग सुरू आहे. आणि आमच्या पुण्यातील सर्वात प्रसिद्ध राहुल शिंदे सर, कसे आहात सर?
जय गणेश.
जय गणेश. ओळखले की नाही?
ओळखलं.
कसे आहात?
<laughs> एकदम भाई, एकदम मजेत.
एकदम एकदम दूर. तर सर, ह्यावर्षी काय काय स्पेशल आपल्या SK arts मध्ये?
SK आर्टमध्ये जास्त करून स्पेशल यंदाच्या वर्षी 5 मानाचे गणपती आपल्या पुण्याचे, इधर मंडई शारदा गणपती, हा प्रमुख मंडळांचे गणपती इथं यावर्षी अवेलेबल आहे आणि काम करायलाही त्याच्यावरती खूप हुरूप येतोय.
ओके, प्रमुख मंडळ. राईट, बरोबर.
तसे POPचे पहिल्यांदा केलेत, पण मातीच्या कामावरती काम करायला यंदा पहिलंच वर्ष मिळालं, त्यामुळे जास्त अनुभव चांगला
राईट राईट राईट. तर बघू शकता आणि सरांचं स्पेशालिटी अजूनही दोन्ही हाताने डोळे काढतात.
आहे. आता नाही करत, पण पहिले करत होतो.
राईट, कारण की सर दोन्ही हातांनी डोळ्यांची कलरिंग करतात, माहिती आहे स्वप्नील?
<laughs> हो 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 हो.
राईट. तर मित्रांनो बघू शकता इकडे आता ह्यांचा हा पूर्ण आता कलरिंग आणि हे युनिट आहे.
हां हो. जसं आता ह्यावेळेस ही विठ्ठलामध्ये आहे 18 इंच, त्याच्यानंतर ही आहे 21 इंचामध्ये आहे.
राईट राईट. ओके ओके, म्हणजे याच्यात साईजेसही भेटेल आपल्याला.
आणि यावेळेस ही थोडी युनिक केली आहे, जसं राहुल सरांनी डिझाईन काढली आहे सोंडेवरती.
ओके, राईट राईट राईट. सोंडेवरची डिझाईन बघा मित्रांनो, खूप सुंदर आहे. म्हणजे राहुल सरांची स्पेशालिटी आहे, कारण की स्पेशल राहुल सरांच्या कलाकारीचे जर गणपती हवे असतील तर SK आर्ट्सला आहे की ना सर?
हो हो.
आणि आमचे आणखी एक स्वप्नील सर, सर चहा
<laughs>
घ्या ना घेऊन. <laughs> कुठे आहे चहा? आणताय का? चालेल, कारण की सर आले, सर मला नेहमी चहासाठी विचारतात. धन्यवाद सर. येस, कारण मी इकडे नेहमी येत असतो. तर आता बघू शकता हे आपल्याकडे जवळपास 4 ते 5 हजार गणपती असतात.
हो हो
आता हा झाला आपला कलरिंग युनिट.
हो.
राईट. तर आणखी त्या साईडला काय?
त्याच्यानंतर ना बॅक साईडला आमची जे चालते ती फिनिशिंग चालते.
आता आणखी एक प्रश्न मला असा पडला, आता एवढ्या सर्व मूर्त्या बनवून ठेवल्या आहेत, आता हे संपूर्ण बुक होतात कारण अच्छा, संपूर्ण बुकिंग झालेलं आहे, अजूनही भेटतील?
हां हां. हो, संपूर्ण बुकिंग आहे सर. सर्व सर्व बुकिंग आहे. हो, भेटतील भेटतील.
भेटतील ना? आणि हे आपले कुठे कुठे जातात म्हणजे गणपती?
हे साधारण आउट ऑफ पण जातात, गुजरात, राजस्थान, बँगलोर.
ओके
हो हो.
ओके, म्हणजे इकडून येऊन लोक घेऊन जातात.
आणि
कारण लास्ट इयर मला माहिती आहे आपला व्हिडिओ बघूनच एक गुजरातवरून आले होते.
हो हो हो.
राईट,
आणि UK वगैरे त्या साईडला पण गेले, कॅनडाला पण गेलेत.
म्हणजे आउट ऑफ इंडिया पण जातात.
हो, आउट ऑफ इंडिया पण जातात.
क्या बात आहे, बहुत जबरदस्त. मतलब इकडे बघा मित्रांनो. आणि या साईडला कुठलं युनिट असेल आपलं?
हां, आणि इकडे पूर्ण body colour finishing.
Okay right. तर इकडे बॉडी कलर फिनिशिंग युनिट आहे. तर मित्रांनो बघू शकता आमची संपूर्ण SK आर्ट्सची टीम. सर कोण कोण आहे आपल्या टीम मध्ये?
आमच्या ट्रेनमध्ये पूर्ण फॅमिली आहे, सर्व फॅमिली मिळून काम करते.
ओके राईट.
हो.
तर विनायक सर, आमचे आशिष भाऊ, प्रथमेश, शेखर, स्वप्नीलचे वडील, स्वप्नीलचे बंधू आणि आमचे पुण्यातील प्रसिद्ध कलाकार राहुल सर.
नमस्कार. नमस्कार. इकडे इकडे हाताकडे.
ये देखो, हे बघा, हे बघा,
<laughs>
राहुल शिंदे सर आणि आमचे स्वप्नील सर. जय महाराष्ट्र. द शिवसैनिक आणि सर्वांच्या सेवेत माघार नाही बिलकुल, बरोबर ना? बरोबर. तर संपूर्ण टीम आहे, सगळं फॅमिली म्हणून आपण कलरिंग वगैरे सगळं होतं, त्यामुळे एकदम म्हणजे अप टू डेट आहे, म्हणजे Time to time होणं.
पूर्ण family, yes, up to date, up to date. हो हो हो.
क्या बात आहे, जबरदस्त.
<laughs>
तर मित्रांनो बघू शकता यांचं इकडे पूर्ण प्रॉपर सेटअप आहे, जिथे बिलिंग युनिट आहेत आणि विनायक सर इकडे असतात. तर स्वप्नील आता आपण डिस्प्ले बघूया, तर कसे लावण्यात आले म्हणजे आपल्याकडे?
हो, नक्की. आता आपण 6 इंचापासनं तुम्ही बघू शकता, हा 1 नंबरला 6 इंच आहे.
ओके, राईट,
त्यानंतर 2 नंबर पासनं ते 15 नंबर पर्यंत हे 9 इंचामध्ये आहेत.
ओके ओके, म्हणजे हे 15 इंचापर्यंत 9 इंच, 15 नंबर पर्यंत 9 इंचामध्ये आहेत.
9 इंच. हो, त्यानंतर 16 नंबर पासनं ते 27 नंबर पर्यंत हे 10 इंचामध्ये आहे.
ओके, तर मित्रांनो हे ज्या मूर्त्या तुमच्या समोर आहेत या 10 इंचामध्ये आहेत.
हो
आपण बघू शकता खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत आणि एवढी सुंदर कलरिंग अँड फिनिशिंग आहे यांची आपण बघू शकता. त्यामुळे असं वाटतं ना की एक पीओपीचं फिनिशिंग आलेलं आहे याला, म्हणजे एकदम बेस्ट वाटतं.
हो हो हो
असं कोण बोलणार नाही की लोकांना वाटतं की इको फ्रेंडली लेस अट्रॅक्टिव्ह असतात, पण हे बघा खूप सुंदर अशा आहेत.
हो.
आपण तुम्ही ह्याच्यात जरी बघितल्या 6 इंच किंवा 8 इंचामध्ये ते आपण खूप सुंदर कलरिंग केलेले आहेत. आता त्याच्यानंतर कुठलं असेल?
त्याच्यानंतर ना मग 28 नंबर पासनं ते 55 नंबर पर्यंत या पूर्ण 1 फुटामध्ये आहेत.
ओके, 1 फुटामध्ये.
हा, 12 इंच.
ओके, तर मित्रांनो आता ज्या मूर्त्या तुम्ही बघताय या संपूर्ण 1 फुटाच्या इको फ्रेंडली मूर्त्या आहेत. तर बघू शकता खूप सुंदर आहे. ज्याच्यात बाल गणेश आहे, बाल गणेशमध्ये पण विविध पॅटर्न्स आहेत. लाडू खाणारा बाल गणेश आहे, मोठ्या लाडू सोबत बाल गणेश आहे. याची कलरिंग तर बघा खूप सुंदर आहे. फेट्यावाला गणपती, लास्ट टाइम ओमकारचा फेवरेट <laughs> कॅरमवाला, तर कॅरमवालाही आहे, म्हणजे ज्यांना आवडतो लहान मुलांसाठी तो घेऊन जाऊ शकता.
हो, कॅरमवाला.
जास्वंदी सोबतचा बाल गणेश. आता ही मूर्ती जशी बुक आहे तर याच्यात दुसरी भेटेल.
हो हो, भेटून जाईल. आणि तुम्ही कलर रिक्वायरमेंट पण सांगू शकता तुमची.
ओके ओके, कलर चॉईस पण भेटणार. म्हणजे मला जर समजा हे पितांबर लाल हवं असेल भेटून जाईल.
हो, कलर चॉईस पण भेटणार. हो, भेटून जाईल, भेटून जाईल. हो
क्या बात आहे. तर बघू शकता हे, आणि वरचेवाले पण 1 फुटामध्ये आहेत ना,
हो हो, हे पण 12 इंच, 1 फूट.
12 इंच बघू शकता. दगडूशेठ फेट्यावाला, पेशवाई पॅटर्न, इकडे लाडूवाला बाल गणेश आहे, फेट्यामध्ये आहे. असे विविध गणपती आहेत. इकडे बघू शकता आपण सिंहासनावरचा आहे, दगडूशेठ गणपती पण आहे.
हो, त्याच्यानंतर ना मग 56 पासनं ते पार पुढपर्यंत 15 इंचामध्ये आहेत.
क्या बात आहे. ओके ओके, त्या साईडचे पण.
हो, त्याच्यामध्ये शंकामध्ये आहे, मोदकमध्ये आहे.
तर मित्रांनो हा मोदकमध्ये आहेत. हे बालाजी पॅटर्न ना, बालाजी पॅटर्न हे बघू शकता.
हो,
टिटवाळा टाईप पण डबल लोडवाला आहे. इकडे आपण बघू शकता पेशवाई किंवा सावकार पॅटर्न ज्याला बोलतात. ही एक मूर्ती बघा खूप सुंदर आहे. जास्वंदीमध्ये दुसरा कलर हवा आहे तर कलर, म्हणजे याच्यातही कलर आहेत.
कलर भरपूर भेटू शकतात तुम्हाला.
आता मला जर असा कुठला वेगळ्या कलरची जास्वंद करून घ्यायची असेल तर भेटेल.
हो, भेटून जाईल, भेटून जाईल.
क्या बात आहे. फक्त पण त्यासाठी कधी यावं लागेल?
त्याला तुम्हाला 2 महिने आधी रिक्वायरमेंट द्यावी लागते.
ओके, आता समजा जर रिटेल बुकिंग चालू आहे तर जर एखादी राहिली असेल तर भेटून जाईल तरी पण.
हो हो हो, हा, भेटून जाईल.
क्या बात आहे, मस्त. तर बघू शकता इथे लालबाग पॅटर्न मध्ये एक आहे. हा एक बघू शकता तुम्ही मस्त बाजीराव पॅटर्न, पेशवाई.
पेशवाई.
इकडे पण खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत. आणि बाकीचे कुठे आहेत म्हणले?
मग इकडे 15 इंच आहे, 71 पासनं ते 88 पर्यंत.
ओके ओके राईट. तर बघू शकता इकडे अष्टविनायक पॅटर्न, हा एक मूर्ती खूप सुंदर ही वाली. इकडे दगडूशेठ हलवाई आहे विथ ज्वेलरी, टिटवाळा पॅटर्न आहे, महादेव पॅटर्न. अच्छा, हे प्रमुख मंडळ पण आहेत आपल्याकडे.
हो, आपल्याकडे हे ह्या वर्षीचे 2024 चे आपण मानाच्या मूर्त्या टाकल्यात मातीमध्ये.
ओके राईट. तर नवसाचा गणपती, हुतात्मा बाबूगणू मंडळ, दगडूशेठ हलवाई, कसबा गणपती, तांबडी जोगेश्वरी, गुरुजी तालीम आहे, जिलबे मारुती पण आहे, केसरीवाडा आहे आणि तुळशीबाग.
तुळशीबाग 18 इंचामध्ये आहे.
ओके राईट, तर बघू शकता सेम टू सेम मूर्ती आहे 18 इंचामध्ये.
त्याच्यानंतर ना हो
तर आता 15 इंचाची आणखी किती आहेत मूर्ती आपल्याकडे?
15 इंच 88 पर्यंत आहे.
ओके
ह्याच्यामध्ये एक कसबाचा राजा पण आहे.
ओके राईट
हा, तो आता डिस्प्लेला नाहीये. त्याच्यानंतर ना मग 18 इंच चालू होतं.
ओके
18 इंच तुम्ही इथनं बघू शकता.
राईट. तर मुंबई पॅटर्न मध्ये आहे 18 इंच. इकडे बघू शकता सगळं मुंबई पॅटर्न, नाकवा पॅटर्न मध्ये खूप सुंदर मूर्ती आहे. हे संपूर्ण हे 18 इंच आहेत.
हो, आपण ज्वेलरी वर्क पण करतो.
त्यात बाल गणेश.
हा, रिक्वायरमेंट जशी असेल तशी ज्वेलरी वर्क किंवा धोतर पण नेसून देतो.
ओके, हे असं ज्वेलरीवर. ओके, क्या बात आहे. म्हणजे संपूर्ण वन स्टॉप डेस्टिनेशन, कुठे जायची गरज नाही.
हो
फक्त आता मग जसं तुम्ही बोलले ड्रेपरी, तर आधी सांगावं लागेल कसं काय करायचं?
हो हो, आधी सांगावी लागते ड्रेपरी.
तरी साधारण कधी दिवस आधी सांगावं लागेल?
एक 2-3 महिने आधी सांगावी लागते जेव्हा तुम्ही बुकिंग करता.
ओके ओके.
हां,
आता समजा ऑगस्टमध्ये जर सांगितले कोणी तर भेटेल थोडंफार.
ऑगस्टमध्ये घेऊ शकतो रिक्वायरमेंट.
ओके, पण ते घरगुती असेल तर लार्ज स्केलवर नाही होणार.
हां, घरगुती असेल नाही,
ओके, तर मित्रांनो बघू शकता. आणि शारदा गजानन आपल्याकडे इको फ्रेंडली, एवढी मोठी मूर्ती किती जण लागतील उचलायला?
मातीमध्ये. हो हो हो. तर याला साधारण 2 जण लागतात.
2 जण.
हो, तरी आता तुम्हाला पुढच्या वर्षी अजून ह्याच्यामध्ये 2 साईज भेटतील माझ्याकडे.
बट फिनिशिंग. ओके राईट.
अजून ह्याच्यामध्ये छोट्या साईज आहेत 2.
इकडे बालगणेशही बघू शकता, खूप सुंदर आहे. आता हे वाले कोणते आहेत? 2 इंच, 2 फूट.
हे 2 फूट आहेत.
18 इंचामध्ये कुठले असतील?
18 इंच अजून हे राहिले.
ओके, तर मित्रांनो बघू शकता जास्वंदीवरचा गणपती, प्रमुख मंडळ जसे होते कसबा गणपती, गुरुजी तालीम, तुळशीबाग, केशरीवाडा, बाबू गेनू, इकडे बघू शकता दगडूशेठ हलवाई, आसन मांडी, फिलिप्स पॅटर्न, खूप सुंदर मूर्ती आहेत इकडेही.
हो, जसं कसबा गणपती, गुरुजी तालीम, तुळशीबाग, केशरीवाडा.
आणि या साईडला आहेत ना, जसं आपण बघू शकता श्री स्वामी समर्थ, आसनावरचा गणपती, ही एक फ्युजन बनवलं मला वाटतं, दगडूशेठ हलवाई आणि थोडंसं मिक्स आहे म्हणजे.
हो, स्वामी. हो, दगडूशेठ आलं. हो हो हो.
राईट, मस्त वाटते ती मूर्ती पण.
त्यानंतर इथं पण आहे सर.
ओके, इकडे पण आहेत.
हो
तर मित्रांनो ही मूर्ती बघा किती सुंदर दिसते आणि त्याच्या बाजूला कलर टोन डिफरंट, म्हणजे मला वाटतं हा विशाल शिंदे आपले मुंबई त्रिमूर्ती, तर त्या पॅटर्न मध्ये इकडे मिळणार आहे.
हो, विशाल शिंदे पॅटर्न. येस. हा, हा विशाल शिंदे यांचाच बॉडी.
हे बघू शकता तुम्ही महादेव. ओके, त्यांचाच बॉडी कलर महादेव अवतार.
<laughs>
इकडे बघा जास्वंद, इकडे पण खूप सुंदर आहेत. आणि हे पण 18 इंच का 2 फूट?
पूर्ण 18 इंचच आहे.
ओके, हे पण 18 इंच. त्यात बघू शकता कमळावरचा श्री गणेश, इकडे पेशवाई पॅटर्न, ही एक मूर्ती बघा किती सुंदर आहे, दगडूशेठ हलवाई, महादेव, ते पण गाईवर बसलेले, खूप सुंदर, एक नंबर, जबरदस्त.
महादेव. हो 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 हो.
आता इकडे बघा ही एक मुंबई पॅटर्न मध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे, हे सुंदर आहे. आता जसं 2 फुटाच्या हवे असेल तर
त्याच्यानंतर ना आता 21 इंच, 18 इंचाच्या नंतर ते तुम्हाला तिकडे बघा भेटेल.
ओके, अच्छा, त्यानंतर 2 फुटाचे.
हो
ओके, तर इकडे 21 इंच आहेत ना, तर त्यातही प्रमुख
हो, 21 इंच. 21 इंचामध्ये पण पहिले कसब्याचा राजा, तांबडी जोगेश्वरी, गुरुजी तालीम
राईट. इकडे बघू शकता मानाच्या मूर्त्या आहेत आणि मेन म्हणजे तुळशीबाग हुबेहूब, क्या बात आहे, जबरदस्त.
अशा मानाच्या मूर्त्या आहेत. तुळशीबाग उभे हो. <laughs>
लोटस वरचा आहे, टिटवाळा पॅटर्न, दगडूशेठ व्हाईट कलर, संपूर्ण जबरदस्त, पूर्ण ज्वेलरी सहित. इकडे बघू शकता एक युनिक थीम गणपती, ड्रेपरी. आता हे ड्रेपरी पण करून भेटेल आपल्याला, गोल्ड मेटल वर्क वगैरे, क्या बात आहे, जबरदस्त.
हो हो, डायमंड वर्क पण करून भेटेल.
दगडूशेठ जर तुम्हाला विदाउट ज्वेलरी हवा असेल, आता हे निघतं ह्याचं.
हो.
ओके, म्हणजे आपल्याकडे स्वतःचा जर काय असेल म्हणजे ज्वेलरी वगैरे तर ते लावता येईल आपल्याला.
इकडे. हो हो.
राईट, तर बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर आहे, विदाउट ज्वेलरीवाला आहे. इन केस कोणाला हवा आहे तर घेऊन जाऊ शकतात. राईट, ह्याच्यात आणखी किती?
त्याच्यानंतर ना मग हे 2 फुटामध्ये आहेत.
ओके, 2 फुटामध्ये पण बघू शकता, खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत. आणि कलरिंग बघा, आता हा कलर बघा खूप सुंदर दिसतोय. या मूर्त्या संपूर्ण बेस्ट, म्हणजे हे 2 फुटाच्या मूर्ती कोणी बघितलं म्हणेल संपूर्ण, पहिले तर कन्फ्युजन असेल, वाटत नाही, कारण तेवढं फिनिशिंग टच दिलेलं आहे ना.
हां, वाटत नाही, लोक कन्फ्युज होतात ऍक्च्युली. हो. <laughs> कन्फ्युज होतात.
राईट, लोक कन्फ्युज होतील, मी स्वतः कन्फ्युज आहे, कारण मी एवढे व्हिडिओ बनवतो, मी हे बघतो मूर्त्या असल्या बेस्ट केलेल्या आहेत ना मित्रांनो, खूप सुंदर दिसतात.
हां,
आता अच्छा तिकडे पण आहेत.
इकडे पण आहेत, या साईडला पण आहे 2 फूट.
ओके, समोर पण बघू शकता मोरावरचा आहे. ही जुनी लालबागची मूर्ती, मुंबई पॅटर्न, फिलिप्स पॅटर्न ज्याला बोलतात, दगडूशेठ हलवाई, ही पण बुक पण भेटेल ना ह्याच्यामध्ये.
हो.
राईट, दगडूशेठ हलवाई आहे इकडे. ही एक बघा मुंबई पॅटर्न मध्ये फिलिप्स कॉम्बिनेशन.
त्याच्यानंतर 2.5 फुटामध्ये आहे.
ओके, म्हणजे मंडळांसाठी पण भेटणार ना आपल्याला.
हां, 2.5 फुटामध्ये हे पण हो, मंडळासाठी पण आहेत आपल्याकडे.
ओके, 2.5 फुटामधल्या मूर्त्या बघा. तर मूर्त्या यासाठी दाखवतो ना मित्रांनो, तुम्हाला कुठली मूर्ती आवडली त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, खाली दिलेल्या नंबरवर सेंड करा. इथे बघा लालबागचा राजा आहे, आणि याचा जर स्क्रीनशॉट घेऊन कोणी पाठवला तर ऑनलाईन बुकिंग होऊ शकते का?
हा, होऊ शकते.
पण थोडीफार ॲडव्हान्स द्यावा लागेल.
ॲडव्हान्स लावेल.
राईट, कारण एक मूर्ती तुमच्या रिझर्व होते.
हो हो हो.
तर आता होम डिलिव्हरी वगैरे आपलं काय नाही, इकडे यावं लागेल, घेऊन जावं लागेल.
होम डिलिव्हरी नाही. हो, घेऊन जावं लागेल.
आणि स्टॉलसाठी जानेवारीमध्ये संपतो, जानेवारी, मार्च, एप्रिल, आणि रिटेल आपलं चालू होतं जुलैपासून.
जानेवारीमध्ये बुक. हां, जानेवारी, मार्च, एप्रिल. रिटेल जुलैपासून.
तर मित्रांनो आता रिटेल सुरू आहे, तरी इनकेस कोणाला जर बुकिंग वगैरे करायचं असेल किंवा पुढच्या वर्षीसाठी इन्क्वायरी आता करू शकतात ना?
हो, करू शकतो. किंवा तुमच्या चॉईसनुसार तुम्ही फोटो देऊ शकता, तशी मूर्ती घडवून घेऊ शकता तुम्ही.
क्या बात आहे, कारण आपलं 12 महिने, क्या बात आहे, म्हणजे ते पण जमतं आपल्याकडे.
हो.
खूप सुंदर. आणि आपला टायमिंग काय असतो?
आपल्या सकाळी मॉर्निंगला 9 वाजता ते रात्री 10 वाजेपर्यंत कारखाना उघडा असतो.
ओके, दररोज ओपन.
हो. आणि यावेळेस हे 2.5 फुटामध्ये आता हे पेंट व्हायचे बाकी आहेत अजून.
आणि ओके,
त्याच्यानंतर ना 3 फुटामध्ये हे नवीन 2024चे आम्ही पॅटर्न काढलेत, दगडूशेठ.
राईट, ओके,
आणि एक तुम्ही बघू शकता टिटोळा आहे.
टिटवाळा ही जवळपास 3.5 फुटं किती फूट आहे?
हां, आणि हा, ही 3 फुटाला थोडी जास्त आहे. हो हो, ही पण अवेलेबल आहे.
राईट, तर ही पण अवेलेबल आहे.
आणि त्याच्यानंतर ना 3 फुटामध्ये आम्ही एका कस्टमरची रिक्वायरमेंट होती, कसबा गणपती पण आम्ही केला आहे, तो पण तुम्हाला बघायला भेटेल.
ओके ओके, परफेक्ट. तर मित्रांनो आम्ही एक रील बनवणार आहे ज्याच्यात तुम्हाला या संपूर्ण मूर्त्या प्लस कसबा गणपती जो 3 फुटामध्ये बनवलाय मातीमध्ये, तर तोही बघायला भेटणार आहे.
हो, मातीमध्ये.
तर आमच्या पेजला फॉलो करा, तुम्हाला संपूर्ण अपडेट्स मिळणार आहेत. कुठली मूर्ती आवडली असेल तर खाली दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट घेऊन संपर्क साधा, किंवा मी तर बोलतो केशवनगर कुंभारवाडा इथे SK arts आहे, तिथे येऊन व्हिजिट करा डायरेक्ट, अजून व्हरायटी बघायला भेटेल, समोर समोर बघायला भेटेल.
नक्की. हो <laughs> बरोबर आहे.
आणि ह्यांचा कारखानाही इथेच आहे, म्हणजे तुम्हाला जर काही वाटलं कशी मूर्ती बनती, कलरिंग कसं होतं, ते पण बघायला भेटेल, एक चांगला एक्सपिरियन्स भेटेल. तर खूप सुंदर माहिती दिली स्वप्नील, धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
आणि मित्रांनो आमचा व्हिडिओ आवडला असेल तर पुणे गणेशोत्सवला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय.